मागील भागात आपण पाहिलं की प्रीतीला वाचनाची आवड असते आणि प्रीतीची मैत्रीण मीनाने तिला एक कादंबरी आणून दिलेली असते. कादंबरी वाचता वाचता प्रीतीला झोप लागते आणि त्या कादंबरीतील राजकुमार प्रत्यक्षात प्रीतीच्या समोर येऊन उभा राहतो. पुढे प्रीतीसोबत काय होईल हे पाहण्यासाठी ऐकत रहा कोण. प्रीतीला शांत झोप लागलेली असते. तो राजकुमार तिला उठवतो आणि तिला आपल्यासोबत कुठेतरी घेऊन जातो. ती जागा बघून प्रीतीला या जागेला आपण याआधीही पाहिलंय असं वाटतं. प्रीती आता एका महालात असते. राजकुमार प्रीतीला तिथे सोडतो आणि बाहेर जातो. त्या महालात खूप साऱ्या दासी असतात. तिला राजकुमारीसारखं सजवत असतात. पण प्रीतीला असं वाटू लागतं की याआधीही तिने हे सर्व अनुभवलेलं आहे. आता प्रीती पूर्णपणे राजकुमारीसारखी सजवलेली असते. तेवढ्यात राजकुमार तिथे येतो आणि तिला तेथून घेऊन एका समुद्रकिनारी जातो. तिथे राजकुमार तिला म्हणतो, "प्रीतोजी, ये देखिए, हमारा जहाज आ रहा है." प्रीती लगेच त्याने केलेल्या इशाऱ्याकडे बघते तर खूपच मोठी आणि प्रशस्त जहाज त्यांच्याकडे येत असते. ते पाहून प्रीतीला खूप आनंद होतो. पण का कोण जाणे, तिचं राजकुमारी असणं आणि त्या राजकुमारासोबत त्या अनोळखी ठिकाणी जाणं या गोष्टींचं तिला आश्चर्य वाटत नाही. प्रीतीला ते सर्व याआधीही अनुभवल्यासारखं वाटतं. जहाज काठावर येऊन पोहोचतं आणि राजकुमार तिचा हात हातात घेतो आणि दोघे जहाजाच्या आत प्रवेश करतात. आतलं दृश्य खरंच खूप अविस्मरणीय असतं. नजर फिरवावी तिथे राजघराण्याला शोभतील अशा विविध वस्तू असतात. ते आत आल्यानंतर राजकुमार तिला घेऊन एका ठिकाणी उभे राहतो आणि म्हणतो, "प्रीतोजी, आपको याद है, हमने पहली बार आपको इसी जहाज़ के ऊपर देखा था और पहली नज़र में ही हम आपके दीवाने बन गए थे." प्रीती पण लाजून त्याला मानेनेच हो म्हणते. प्रीती त्याला म्हणते, "राजवीरजी, देखिए, ये मेरी ही पसंदीदा जगह है ना? यहीं पर तो बहुत सारी मछलियाँ ऊपर आती हुई दिखाई देती है. ये वही जगह है ना राजवीर जी?" प्रीतीला त्या राजकुमाराचं नाव कसं काय माहीत? कारण प्रीती तर पहिल्यांदाच त्या राजकुमाराला पाहत होती. असो. प्रीतीने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देताना राजकुमार म्हणतो, "हाँ प्रीतो जी, आप जब से हमारे राजमहल आए हैं तब से आपको इस जगह से लगाव हो चुका है. कितने दिन हो गए हमें यहाँ आए हुए, आपका मन नहीं लग रहा था, इसलिए तो हमने तय किया कि आपको यहाँ ले आए, ताकि आपका मन बहल जाए और आपकी पुरानी यादें ताज़ा हो जाए. मग प्रीती एक छानशी स्माईल देते आणि तो राजकुमार वेड्यासारखा एकटक प्रीतीकडे पाहत राहतो. प्रीती पुन्हा लाजते आणि पाठीमागे वळून जाऊ लागते. तोच तिचा तोल जातो आणि ती पाण्यात पडते. राजकुमार खूप घाबरतो आणि जोरजोरात ओरडतो, "प्रीतोजी, प्रीतोजी, आप घबराइए मत, हम आपको बचा लेंगे, अब धीरज रखिए." इकडे प्रीती पाण्यात गटांगळ्या खात असते आणि एकसारखी "राजवीरजी, हमें बचा लीजिए, हमें बचा लीजिए राजवीरजी" अशी ओरडत असते. आणि अचानक ती बेशुद्ध पडते. थोड्या वेळानंतर तिला कुणाचा तरी ओळखीचा आवाज येतो, जो आवाज तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतो. ती एकदम उठते. पाहते तर काय, समोर प्रितेश उभा असतो आणि तो तिला उठवत म्हणत असतो, "ताई, अगं उठ, काय झालं तुला?" ती आधी प्रितेशकडे बघते आणि नंतर इकडे तिकडे बघते. मग ती एक सुस्कारा सोडते, "हुश, हे एक स्वप्न होतं, देवा वाचवलंस." असं म्हणतच असते की दुसऱ्या क्षणी तिला जाणवतं की ती पूर्णपणे भिजलेली आहे. प्रीतीने जे काही पाहिलं होतं ते खरंच तिचं स्वप्न होतं की सत्य? कोण होता तो राजकुमार? हे सर्व जाणून घेण्यासाठी ऐकत रहा कोण.